नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. UDISE plus SDMS पोर्टलवरती इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड केल्यानंतर पहिलीच्या विद्यार्थ्यांचे PEN नंबर जनरेट झाले नव्हते. त्यामुळे बऱ्याच जणांनी कमेंट केले होते की आम्ही 15-20 दिवसापूर्वी पहिलीची मुलं ॲड केली, त्यानंतर तीनही प्रोफाईल अपडेट केल्या तरीसुद्धा PEN नंबर जनरेट झालेला नाही. तर या संदर्भामधलीच आपण एक महत्त्वाचे अपडेट जाणून घेऊया की 30 तारखेपर्यंत ज्यांनी ज्यांनी तीनही प्रोफाईल इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे कंप्लीट केले होते, म्हणजे एंट्री स्टेटस कंप्लीट केलं होतं, तर अशा शाळेतील सर्व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे जे PEN नंबर आहे ते जनरेट झालेले आहेत आणि PEN नंबर हे 30 तारखेला 31 तारखेला जनरेट झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर जे आपलं स्टुडंट पोर्टल आहे, म्हणजे जे सरळ पोर्टल आहे इंटिग्रेटेड, तर त्याच्यावरती म्हणजे कालपर्यंत पहिलीची मुलं ज्यांचे PEN नंबर जनरेट झाले ते दिसत नव्हते, परंतु आज जर तुम्ही बघितलं तर त्या मुलांची नावं, ती जी मुलं आहेत ती तुम्हाला इंटिग्रेटेड पोर्टलला आलेले दिसतील. म्हणजेच जर तुम्ही इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नावं SDMS पोर्टलला ॲड केली असतील, त्यांच्या GP म्हणजे general profile, enrolment profile and facility profile हे तीनही प्रोफाईल तुमचे कंप्लीट असतील आणि आधार व्हॅलिडेशन त्या मुलांचं झालेलं असेल तर त्या विद्यार्थ्यांचे PEN नंबर हे कालपर्यंत जनरेट होऊन आज तुम्हाला सरळ पोर्टलला ही सर्व मुलं आलेली दिसतील. आता जर तुमची काही मुलं तुम्ही उशिरा म्हणजे काल किंवा परवा ॲड केलेली असतील आणि जर तुमचं त्या मुलांचे GP, EP, FP हे प्रोफाईल कंप्लीट केले नसतील तर त्या मुलांचे विद्यार्थ्यांचे PEN नंबर जनरेट झालेले नसतील. त्यामुळे ते लवकरात लवकर तुम्ही या तीनही प्रोफाईल कंप्लीट करा, म्हणजे 2-3 दिवसानंतर तुमचे PEN नंबर जनरेट होतील त्या विद्यार्थ्यांचे आणि त्या विद्यार्थ्यांचे PEN नंबर जनरेट झाल्यानंतर 2-3 दिवसानंतर किंवा आपण कमीत कमी 2 दिवस तरी PEN नंबर जनरेट झाल्यानंतर ती मुलं तुम्हाला सरळ पोर्टलला येण्यासाठीचा वेळ लागतोय, वेट करावा लागेल आणि त्याच्यानंतर ती मुलं तुम्हाला इथे दिसतील. आता सगळ्यात महत्त्वाचं पहा की संच मान्यतेसाठी हे महत्त्वाचं आहे की सरळ पोर्टलला ही मुलं तुमची आलेली आहेत किंवा नाहीत आणि सरळ पोर्टलला ही मुलं कधी येतील, ज्यावेळेस PEN नंबर जनरेट होईल. तर पहा पाठीमागे 15 ते 20 दिवसापासून ज्यांनी ज्यांनी हे तिन्ही प्रोफाईल कंप्लीट केले तर त्या मुलांचे, त्या विद्यार्थ्यांचे PEN नंबर जनरेट झाले नव्हते, त्यामुळे ती मुलं साहजिकच सरळ पोर्टलला दिसत नव्हती, परंतु ते आता दिसत आहेत. तुम्ही तुमचं पोर्टल लॉग इन करून चेक करू शकता की आपली पहिलीची मुलं आलेली आहेत किंवा नाही. तर हीच एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमधून पाहिली की PEN नंबर ज्यांचे जनरेट नव्हते ते जनरेट झालेले आहेत आणि ती सगळी मुलं आता तुम्हाला सरळ पोर्टलला दिसून येतील. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.